तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपली ड्रॅगन फ्रूटमध्ये येणाऱ्या रोगांसाठी जसे की बुरशी झालं आणि मुंग्या वगैरे जे ड्रॅगन फ्रूटला त्रास देतात त्यासाठी फवारणी चालू आहे. तर मित्रांनो, हे जे समोर दिसतंय ते जुगाड आपण घरच्या घरी बनवलेलं आहे. म्हणजे त्यासाठी जे साहित्य आहे ते बाहेरून विकत आणलेलं आहे, परंतु ते कमी खर्चामध्ये ब्लोअरचा जो खर्च आहे एक लाखापर्यंत तो खर्च वाचून अगदी पाच ते दहा पाच ते सात हजारामध्ये हे जुगाड तयार करण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये पाहू शकता आपण एक दोन फंगीसाईड आणि एक इन्सेक्टिसाईडचा हा स्प्रे चालू आहे. आपण पाहू शकता किती व्यवस्थित पद्धतीने फवारणी करत आहे. हे पाहू शकता आपण झाडावरती पाणी. आता पूर्ण पाच ते सहा एकरचा जो आपला ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट आहे तो तर आपण पाठीवरच्या फवारणी किंवा एस टी पीने फवारण्यापेक्षा आपण हे एक जुगाड तयार केलेला आहे. जर जुगाड आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. अधिक माहितीसाठी संपर्क करा.